प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना, स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेचच चांगले होणार नाही, मात्र हे सुद्धा खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा आपले स्वामी महाराज कधीही होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlog या आपल्या चॅनलमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीलाच हा मी संदेश लिहिलेला आहे किंवा हे जे वाक्य आहे हे मी लिहिलेलं आहे आणि ते मला खूप सकाळी भावलं, त्यामुळे मग मी व्हिडिओ एडिट करताना ते आपल्या व्हिडिओमध्ये ॲड केलं. तर मंडळी, काल असाच काहीसा अनुभव मी घेतला आणि याच्या अगोदरसुद्धा स्वामींचा अनुभव मी खूप सारा घेतलेला आहे. स्वामींनी आजपर्यंत मी स्वामींकडे स्वतःहून काहीही मागितलेलं नाही आणि स्वामींनी सुद्धा मला काहीही कमी पडू दिलेलं नाही. अगदी मला भरभरून स्वामी देत आलेले आहेत. आता मी कालसुद्धा एक व्हिडिओ तुमच्याशी परवा शेअर केला होता की बऱ्याच जणांचं असंही असतं की मी खूप स्वामी सेवा करतो किंवा करते, पण तरीही मला स्वामींची प्रचिती येत नाही किंवा स्वामींचा चांगला अनुभव येत नाही. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि आपल्या आय बटनवर सुद्धा देईल आणि तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा, कारण बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात. तर मंडळी, माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे स्वामींचं खूप योगदान आहे. 5 वर्षांपूर्वी मी स्वामी सेवेला सुरुवात केली होती आणि 5 वर्षांपूर्वी थोडक्यात खऱ्या अर्थानं स्वामींच्या आयुष्यात मिळाले होते, स्वामींच्या सेवेत मिळाले होते आणि तेव्हापासून मी सुद्धा स्वामींचा हात सोडला नाही आणि स्वामींनी आजवर माझा हात सोडलेला नाही आणि कधीही ते माझा हात सोडणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे आणि काल त्याचीच प्रचिती स्वामींनी दिली. तर सर्वप्रथम मी तुम्हाला काल जो काही प्रसंग घडला तो मी तुम्हाला सांगते आणि मग त्यानंतर सुद्धा आपण सविस्तर त्या विषयावरती बोलूयात. तर मंडळी, आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. रोज कुठल्या ना कुठल्या गोष्टी आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आयुष्यामध्ये घडत असतात. आपल्याला अनेक अडचणी येतात. मग त्या सगळ्या प्रकारच्या अडचणी असू शकतात, मानसिक असू शकतात, शारीरिक असू शकतात किंवा आर्थिक असू शकतात. आता आयुष्य आहे, संसार आहे म्हटल्यावर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे असतातच. असं नाही की आपण स्वामी सेवा करतोय किंवा मी स्वामी सेवा करते तर माझ्या आयुष्यामध्ये कुठलेच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम असतात, पण जेव्हा तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठे प्रॉब्लेम असू द्या, त्याच्यावरती सोल्युशन हे असतंच. आणि जेव्हा आपण कितीही अगदी कितीही मोठा प्रॉब्लेम आला आणि स्वामी आपल्यासोबत असतील ना, तर तो प्रॉब्लेम्स कसा येतो आणि कसा निघून जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. याचा अनुभव मी सुद्धा अनेक वेळा घेतलेला आहे. अजून काही स्वामी भक्तांनी सुद्धा तो अनुभव घेतलेला असेल. जेव्हा एकदा स्वामींनी आपला हात धरला आपला ना, तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आपण आपलं कार्य करत राहायचं प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने जर आपण आपलं काम करत राहिलो ना, तर स्वामी कुठलीही गोष्ट आपल्याला कमी पडू देत नाही. भलेही आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतील किंवा संकट येतील, पण तरीसुद्धा स्वामी आपल्याला कधीही हरू देत नाही, कधी आपल्याला ते खचू देत नाही. तर याचा अनुभव प्रत्येक जण घेत असतो आणि मी सुद्धा बऱ्याच वेळा अनुभव घेतलेला आहे. अगदी मरणाच्या दारातून परत आणण्याचं सामर्थ्य या स्वामी सेवेमध्ये आहे आणि याचा सुद्धा अनुभव मी घेतलेला आहे. तर आता कालचीच गोष्ट आहे. तर माझ्यासोबत एक गोष्ट घडली या 1-2 दिवसांमध्ये. तर काय झालं की थोडासा माझ्या मनामध्ये गोंधळ चालू होता एका गोष्टीविषयी आणि मला कोणाशी बोलावं किंवा काय होतं ना असं की आपल्याला काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम असतो आणि आपण असं कोणाला सांगूसुद्धा शकत नाही, कोणाशी बोलू सुद्धा शकत नाही. मग मी काय केलं, स्वामींसमोर जाऊन बसले. जेव्हा संध्याकाळी मी दिवाबत्ती करते तेव्हा त्यावेळेला मुलंसुद्धा ट्युशनला गेलेली असतात आणि घरामध्ये कोणीही नसतं. तर मी स्वामींसमोर जाऊन बसले आणि स्वामींशी सगळ्या गोष्टी मी जेवढं काही माझ्या मनामध्ये होतं तर तो सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर जे काही मनामध्ये होतं माझ्या, कारण मी खूप गोंधळलेले होते, माझी मानसिक स्थिती चांगली नव्हती किंवा व्यवस्थित नव्हती, खूप गोंधळ माझ्या मनामध्ये होता आणि मला ते सगळं स्वामींना सांगायचं होतं. कारण अशा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी होत असतात की ती कोणालाही सांगू शकत नाही, अगदी म्हणजे कोणाला त्रास होऊ नये म्हणून सांगू शकत नाही किंवा बऱ्याचशा असे गोष्टी असतात की आपण ते कोणालाही सांगू शकत नाही. मग मी स्वामींसमोर बसले आणि सगळं जे काही माझ्या मनामध्ये होतं खूप म्हणजे स्वामींशी भांडले, मी स्वामींना खूप बोलले की माझ्या आयुष्यामध्ये या अशा गोष्टी का होतात, कारण असं काही नाही की मी स्वामी सेवा करते आणि मग माझ्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात, फक्त त्यातून आपल्याला स्वामीच मार्ग दाखवतात आणि तो स्वामींनी कसा मला दाखवला हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा. तर मंडळी, मी सगळं स्वामींशी बोलले, अगदी मला अश्रूसुद्धा म्हणजे माझ्या डोळ्यातून व्हायला लागले. स्वामींसमोर बसल्यानंतर मला असंच होतं, कारण बऱ्याचदा असं होतं मला की नाही आता ही गोष्ट आहे ना, ही स्वामींशिवाय कोणीही समजू शकत नाही. मग ती कुठलीही गोष्ट असो, मी सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या सगळ्या स्वामींशी शेअर करत असते. अगदी एखादी छोटीशी गोष्ट जरी मला करायची असेल तरी मी स्वामींपाशी बसते किंवा स्वामींशी बोलते की स्वामी आता मला हे करायचं आहे, आता तुम्हीच सांगा मी कशा प्रकारे करू. आणि स्वामी बरोबर मला संकेत देतात की ती गोष्ट मी कशा प्रकारे करायची. आता ज्यांचा विश्वास अजिबात नाही किंवा ज्यांचा विश्वास नाही त्यांना या गोष्टी खूप अशा म्हणजे काहीतरीच वाटणार आहे की ही काय सांगते आहे, पण खरोखर ज्यांनी अनुभव घेतलेला आहे ना खरोखर, तर त्यांना या गोष्टी म्हणजे इतकं आत्ता मी व्हिडिओ बनवते तर माझ्या अंगावरती काटा उभा राहिलेला आहे. असा प्रसंग काल माझ्यासोबत घडला. तर मी स्वामींसमोर बसले, खूप सारं बोलले, भांडले स्वामींशी की असं माझ्या आयुष्यामध्ये काय आहे किंवा हा प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये का आहे, आता मी कोणाला हा प्रॉब्लेम सांगू किंवा कोणाशी बोलू, असं मला झालेलं आहे. आणि त्यामुळे मी तुमच्यासमोर बसलेली आहे. आता तुम्हीच आता मी जे काही ठरवलेलं आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्हीच मला सांगा, तुम्हीच मला तो काहीतरी संकेत द्या. असं म्हणून मी दिव्यामध्ये तेल ओतलं. जो आपला दिवा म्हणजे दिवाबत्ती करायला मी बसले होते, संध्याकाळचे 6:30 6:45 झाले होते आणि मी दिवाबत्ती करायला बसले होते आणि मी दिवामध्ये तेल ओतलं आणि मी माचीस घ्यायला उठले, कारण देवाऱ्यामध्ये माचीस ठेवायची नसते, त्यामुळे आम्ही बाजूला माचीस ठेवतो. आणि मी माचीस घ्यायला उठले आणि पुन्हा बसले. साईडला आमच्या अगरबत्त्या ठेवलेल्या असतात देवाऱ्याच्या. दिवा लावल्यानंतर मग मी अगरबत्ती तशीच देवासमोरसुद्धा लावते, एक तुळशीलासुद्धा लावते. तर मी त्या अगरबत्त्या घेतच होते आणि अचानक मी फक्त दिव्यामध्ये तेल ओतलं होतं आणि मी काडी ओढणार म्हणजे दिवा पेटवण्यासाठी, तर अचानक जो दिवा मी तेलाने भरला होता तो तिथेच सांडला, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. पण त्याच्या खाली मी लगेच रुमाल ठेवला, कारण देवाचं वस्त्र खराब होऊ नये म्हणून पटकन मी रुमाल ठेवला. त्यामुळे तिथलं सगळं तेल जे आहे ना ते रुमालाने शोषून घेतल्यामुळे तुम्हाला ते आता व्हिडिओमध्ये दिसत नाही. पण अक्षरशः तो प्रसंग म्हणजे मी सुद्धा आश्चर्यचकित झाले की कशा प्रकारे मला स्वामींनी संदेश दिला की तू जे काही मनात ठेवलेलं आहे किंवा मनात तुझ्या आहे तर ते चुकीचं आहे, तू या अशा गोष्टी करू नको किंवा तू हे केलंय हे बरोबर नाही, हे तुझ्या आयुष्यासाठी चांगलं नाही, असा संदेश मला स्वामींनी दिला. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या आयुष्याचे आपले निर्णय चुकतात, पण कसं होतं आपण जर चुकीच्या मार्गावरती गेलो आणि त्यातून जर स्वामींनी बाहेर काढलं तर ती गोष्ट खूप म्हणजे खूप अशी मनाला एक शांती देणारी असते. पण जर चुकीच्याच मार्गावरती आपण चालत राहिलो ना तर कोणीही आपल्याला त्यातून बाहेर काढू शकत नाही, अगदी स्वामीसुद्धा नाही. त्यामुळे चुकीच्या मार्गावरती आपण जात असू किंवा चुकीची गोष्ट आपण करत असू ना तर वेळीच आपण बरोबर मार्गावरती आलो तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. तर स्वामींनी असा संकेत मला दिला, अचानक तो तेलाचा दिवा जो आहे तो सांडला आणि माझ्या अंगावरती असा सरसरून काटा आला की स्वामी मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे की जे मी काही ठरवलं होतं माझ्या आयुष्याबद्दल म्हणा किंवा काही एक प्रसंग असा होता त्यावेळी मी असं ठरवलेलं ते चुकीचं होतं किंवा चुकीचं नसेल तरी परिस्थिती चुकीची होती. कारण बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी असतात त्या पुन्हा पुन्हा जर आपल्या आयुष्यामध्ये होत असतील ना तर आपण पूर्ण म्हणजे एक आपले जे मानसिक लेवल असते ना ती पूर्ण खचते आणि मग स्वामी जे असतात ना फक्त स्वामीच आपल्याला दिसतात. आणि स्वामी सेवेने किंवा स्वामींमुळे खूप अशा असाध्य ज्या गोष्टी आहेत ना त्या साध्य झालेल्या असतात. म्हणूनच म्हणतात अशक्य शक्य करतील स्वामी. आणि मग त्यानंतर मी तिथेच बसले, 5 मिनटं मी स्वामींसमोर बसले, माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते, कारण स्वामींनी अशा प्रकारचा मला संकेत दिला होता. आता तुम्ही हे पहा, मी ते रुमाल टाकला होता आणि अगोदर मला शूट घ्यायचं लक्षात नाही, माझ्या नंतर लक्षात आलं की तुमच्याशी हा अनुभव शेअर करणं खूप गरजेचं आहे. माझ्या स्वामी भक्तांना सुद्धा स्वामींचा महिमा समजायला हवा. तर हे पहा, दिव्यात जे तांदूळ होतं ना ते तरी इथं सांडलेलं तुम्हाला दिसते, पण तेल पूर्ण हा जो रुमाल होता ना तर त्याने ते तेल असंच पूर्ण शोषून घेतलं होतं. रुमालावरती तुम्हाला थोडेसे डाग दिसत असतील तेलाचे. तर मी ते तांदूळ त्यामुळे साईडला काढलं नाही, म्हणजे तुम्हाला म्हटलं किमान कसं प्रत्येकाचाच विश्वास बसेल या गोष्टीवरती असं नाही, पण तो अनुभव मी घेतला आणि मला म्हणजे जे स्वामींनी जो संकेत दिला तो असा अशा बऱ्याचशा भक्तांना असे स्वामी संकेत देत असतात. असं काही नाही की फक्त मलाच दिला, बऱ्याचशा भक्तांच्या बाबतीत असं होतं. आणि हे तुम्ही पाहू शकता तेल एवढं म्हणजे मी पूर्ण तेलाचा जो दिवा होता ना तो भरलेला होता आणि एवढं पूर्ण तेल सांडलं होतं. तर मग मी अशा प्रकारे अजून बराच वेळ स्वामींसमोर बसले. मला माझं काम होतं पण ते सगळं मी सोडलं आणि स्वामींसमोर बसले आणि स्वामींना मी म्हटलं की माझ्याही मनात म्हणजे कुठलाही आपण निर्णय घेतो ना तेव्हा कधी कधी असं असतं की तो निर्णय आपल्याला पण पटत नाही, पण परिस्थिती तशी असते, त्यामुळे मग आपल्याला तो निर्णय घ्यावा लागतो. मग मी स्वामींना बोलले की स्वामी मला सुद्धा या अशा प्रकारचे करायचं नव्हतं किंवा हा निर्णय मला घ्यायचा नव्हता, पण परिस्थिती तशी होती आणि कधी कधी आपण खूप कंटाळतो एखाद्या गोष्टीला आणि मग आपल्याला त्या गोष्टी नको वाटतात आपल्या आयुष्यामध्ये. तर तुम्ही मला या सगळ्यातून बाहेर काढलेलं आहे, कारण प्रत्येक माझ्या प्रश्नाचं उत्तर मला स्वामी देतात. कुठलीही गोष्ट असो, मी तुम्हाला मागे पण सांगितलं, छोटी मोठी कुठलाही प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये असला तर मी तो स्वामींशी शेअर करते आणि स्वामीच त्याच्यातून मला मार्ग काढतात. तर मंडळी हा अनुभव तुमच्याशी शेअर करावा म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवला होता. आणि आपल्या या चॅनलचा उद्देश कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे नसून आपल्या स्वामींच्या भक्तीचा प्रसार करणे हा एक शुद्ध असा उद्देश आपल्या या चॅनलचा आहे. आणि अशा प्रकारे स्वामींनी असा चमत्कारिक आणि अद्भुताचा संकेत देऊन मला माझ्या प्रॉब्लेम्समधून, म्हणजे मला खूप मोठा वाटणारा प्रॉब्लेम स्वामींनी एका क्षणात माझा दूर केलेला आहे. आणि मग नंतर मिस्टर घरी आल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना सुद्धा समोर बसवलं आणि अशा प्रकारे सांगितलं की हे आज असं असं झालं. तर हे अशा प्रकारे स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्ताला येवोत आणि स्वामी प्रत्येकाला दुःखातून त्यांच्या प्रॉब्लेम्समधून बाहेर काढो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. अशाच प्रकारे स्वामी सेवा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी तुम्हाला सुद्धा जर स्वामी सेवा करायची असेल आणि वेळ नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की कमीत कमी वेळात सुद्धा अगदी तुम्ही कुठलीही एक वेळ सकाळी किंवा संध्याकाळी निश्चित करून त्यावेळेस स्वामी सेवा करू शकता. तर असं काही नाही की तुम्ही कंटिन्यू स्वामी सेवा हे केलीच पाहिजे. आपल्याला स्वामींना कसं भाव महत्त्वाचा असतो, तुम्ही कुठल्या प्रकारे करताय, 24-24 तास स्वामींसमोर बसताय हे महत्त्वाचं नाही. तुम्ही अगदी रोजच्या रोज नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा ती सेवा, नामस्मरणा इतकी दांडगी थोडक्यात सेवा स्वामींची कुठलीच नाही. कंटिन्यू नामस्मरण करा, तुमच्या आयुष्यात कुठलेच प्रॉब्लेम राहणार नाही, ते मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. नामस्मरण आणि स्वामींशी तुमचं बोलणं कंटिन्यू चालू ठेवा. स्वामी मला प्रत्येक गोष्टीत तुम्ही माझ्यासोबत हवे आहात आणि तुमची साथ मला हवी आहे. तुमचं मला अशा प्रकारे प्रचिती मला तुमची हवी आहे. तुमची म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीत मला तुमचं म्हणजे हे द्या, मत द्या, स्वामींशी बोला, बघा तुम्हाला स्वामी आपोआप मार्ग दाखवतील. चला तर मग मंडळी आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.